आज आम्ही चाललोय शेतावर खणायला. खास कैलास पादीर आम्हाला घेऊन आलेत. जसा वेश तसा भेष, लगेच अंगावर कापड. बंडू पाण्याची सोय करत असताना, कारण त्याची ऋषी होती ना. <laughs> हा आमचा रस्ता. आज आम्ही चालत शेतावर. हे आमच्या रस्त्यातनं पाईपलाईन आलेली आहे.
इंडिया है, पहले रस्ते होते हैं, बाद में याद आता है.
हाँ, ये पाइपे फोड़ रहे बेचारे, ये पाइपे फोड़ रहे बेचारे.
ये रास्ते बन गए, ये
कलर पसंद रहे यार, फिर फोड़ रहे फिर बेचारे. <laughs> बंडू 10 लिटर का बाटला लेके. जय आमचा अनुभवी माणूस.
असं आहे का?
जयनी उगाच एवढे कोर्स केले का? आमचा इंजिनियर. पावसात कुठं पण आम्ही नेऊ शकतो.
असं आहे का? हा, आता कम्फर्टेबल आहे रे.
हो. हाँ, अरे ऐसा इधर से ऐसा बांधो.
आता याच्यात
इधर से ऐसा,
हाँ
भिजणार नाही.
इधर से बांधू, मेरे को दिखता नहीं.
हाँ, ऐसा हाँ.
ऐसा बांधू.
अरे ऐसा करो.
जय शिकवताना सगळं. जय आहे तर आम्ही आहेत. याच्यात खूप मोठा डिस्कशन आहे कुठून जायचं. आणि इकडून चिखल बिकल वाहत पाय कुदतील. हा
इकडे नाही ना, खाली इकडं.
ओके. धूमच्या गाड्या याला.
आमचा बंड्या दमलेला आहे बाटला घेऊन. बहुत जड आहे.
बहुत हा आमचा दुसरा रस्ता शेतावर जायला. हा आमचा आला खळा. इथं आम्ही भाज्या लावतो.
बंड्यावर में ये नदी एक ही बार में
तुम्ही आता बघू शकता आमची नदी किती जवळ आहे.
कापाड देऊन भिजैला बाबा.
तो काय नदी देखो.
हे बघा नदी आज फुल फॉर्मला आहे.
ये जब हम शेंगड़े थे एक ही खेत में पार करते थे इतना पानी.
हा तुम्ही बंगला बघू शकता, हा आत्ताच आहे, मला वाटत नाही पाणी घुसल्यावर राहील.
अरे 2-3 महिना रुको.
हा जय चालतो इथपर्यंत पाणी येतं, याच्या पण बाहेर.
तिकडं पण नदी अशी येते, एवढं पूर येतं नदीला.
हा इथे बंड्या गळ टाकतो, मोठमोठे मासे. अरे
बाहेर भेटायचं आम्हाला एकदा.
इकडून सगळी आमची शेत हात खाल परत. आता आईचं आणि पोराचं डिस्कशन आहे. बघू शकता आता एवढं सगळं खणायचंय,
अभी ठीक करते.
त्याच्यासाठी आम्हाला बदलापूरवरनं थेट बोलवलंय. आणि आमचं आता शेत दाखवतो तुम्हाला. इथं पण माणसं घेतल्याशिवाय आम्ही लावू शकत नाही, करणार कोण नाही, कारण सगळे कामावर असतात. हे आमच्या इथलं सगळ्यात मोठं शेत आहे, याला एका टायमाला 50 माणसं लागतात. आता आपल्याला जय शिकवेल खणायचं कसं.
बापू गाड्या सोडा आता.
आता
अरे हे बघ, एक मिनिटात येत जाईल.
जयने चॅलेंज दिलाय, बांधायचं कसं.
हे ऐसा लेने का ऐसा नाही, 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 नाही.
बांधायचं का, कारण इथून तिथून मूठ व्हायला लागतात परत.
असं असं गेला का असं गेला पडा आता.
हा हे फक्त जयच करू शकतो.
बघू शकता किती फास्ट काम करतायत पोरं. सगळं येतं पोरांना, ऑलराऊंडर आहेत. 2 इंजिनियर, एक कॉमर्सवाला आहे.
बीकॉम
इथं शिक्षणाला बघितलं किती महत्व आहे आमच्या.
ज्युनियर
एमकॉम वाला कॅमेरामॅन आहे.
<laughs> आणि इकडं महाराष्ट्र पोलीस सर्वेला आलेले आहेत.
महाराष्ट्र पोलीस, इकडे सिनियर इंजिनियर, इकडे ज्युनियर.
आणि इकडे आजारी माणसं पण आहेत. आणि आमचा uncle on the fire, top to bottom शेतावर एकटाच, वन मॅन आर्मी. अख्खं शेतं भरलेली आहेत आमची. एकच शेत इतकं मोठं आहे. ही चिल्लार नदी, तुम्ही पाण्याची पातळी बघू शकतात. हे आमचे आंबे, पण इथे कोण लक्ष ठेवल्या नसल्यामुळे कोणी येऊन घेऊन जातं. अजून आम्हाला हे शेतं लावायचे आहेत वरचे 4. आमचे गणपती विसर्जन इथेच होतात, पण यावेळेस पाण्याची पातळी खूपच वाढलेली आहे. हा बैलगाडीसाठी रस्ता बनवलेला होता, पण आता कोणाकडे बैलगाडीच नाही, त्यामुळे रस्ता एवढा वापरत नाही. कमांडो चाललात बघ दा, हे शिंगाळ्या.
पुराणा चालू रे, पुराणा चालू रे, पुराणा चालू रे.
तो माझा गेला पुराणा.
मगर आले मगर.
ते दोघं देखना.
जा गाले उडी अंगावर.
ए मोबाईल आहे छत्र्याला.
हा.
त्या लोक देत आल्या.
लोका देखायला आल्यास.
दादू ते माणसं आहे ना.
आता आमचा टी ब्रेक झालेला आहे.
हे घ्या मासा, खाऊ का खाऊ का खाऊ का खाऊ का मासा, खाऊ का खाऊ का खाऊ का.
अरे मोबाईल पडल ना माझा.
चांगला आहे तुझा मोबाईल आहे तो.
बांधलाय.
झाला का?
आलो आलो. ये चांगला पाणी आला. बांधलाय बांधलाय
या पाटला आता तो
हा राहू दे.
बांधलाय बांधलाय. चला मळे चढलो.
बार टिकला बार.
आता नाश्ता बघू शकता तुम्ही, मके, चाय, ढोकळं,
आणि घरी शोधायला का खात ना.
कोकळ
ढोकळे नाही आणले, ढोकळे नाही आणले.
पोकळं,
कांदा भजी आणली आणली.
कांदा भजी.
कांदा
त्याच्यासाठीच पोरं शेतावर येतात, कारण खाणं एवढं आहे.
काय ना काय
नाही
नाही वाढली ना नाही. पोट बघू शकता.
हे बाज आहे मग.
अरे लपवलं.
पाणी तुटाय सांगू पण नाही.
काय काय
घ्या लवकर चहा. पाणी पाणी पडतो.
जय आमचा बघ.
कोणाला तंबाख पाय इथे.
ए, चहा घ्या भाऊ.
सो इकडं पाणी अडवायचं काम चालू आहे. हे बघा, यो पाट एकदम कोरडा ठाक केला याई, जरा पण पाणी नाही येत इकडं. आणि इथं बांध टाकलेला आहे, सगळ्या पिशव्या कापडा सगळा आथरले आहे,
हे आधी काही दिसत
सगळा पाणी आटवलाय. इकडं जायचं आणि या शेतात लावायचं, त्यामुळं का पाणी कमी करायचं आहे, त्यामुळे इकडं अडलाय. आणि तो तिथं वळाचा हे जातो, तिथून पाणी त्या वळातून जाईल या इथून असा.
अजून आण.
काही खेकडा काही.
सरप्राईज अनबॉक्सिंग. <laughs> ये आरुजी.
झाला बंद. होत्या त्या आवडाल्या उंगावल्या ना, खणून नेल्या आणि होत्या त्या उलथून टिकल्या. हा.
द्याव का?
कमी.
खाया द्याव का तुला?
ये देख ना खेकडा.
कितना बड़ा है देखो.
त्याच्यात मोठा दिसल.
<laughs> तर देखो, हमारा नदी कितना आया है. देखो, डायरेक्ट पूर आलाय नदीला. या बाजून डायरेक्ट त्या बाजू भरले. जाम फोर्स आहे पाण्याला जाम. आणि यो ओळ वाळ धरलेली बघा, त्यालाच किती पाणी येतंय बघा. आवाज बघा तुम्ही, आवाज. आलंय. ठीक आहे. ये देखो, पुरा नदी भरले किती बघा.